नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi & Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण बिना तेलाची हिरव्या मुगाची कोफ्ता करी कशी बनवायची ते पाहूया. मी इथे एक मीडियम साईजचा कांदा मोठा मोठा कापून 5 मिनटं भाजून घेतला. एक टॅमॅटो उकळवून घेतलेला आहे, त्याची साल काढून घ्यायची आहे. काजू मी अर्धा तास गरम पाण्यात भिजत ठेवले आणि हे तिन्ही आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे, काजू, टॅमॅटो आणि कांदा. थोडंसं अद्रक, लसूण आणि कोथिंबीर आपल्याला बारीक कुटून घ्यायचे आहे. आता हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. इथे मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्याने एक मिरची घेतली, आपल्या आवडीप्रमाणे मिरची टाका. 1 वाटी मूग घेतलेले आहेत भिजवलेले. 1 चमचा जिरं टाकायचं आहे, हळद टाकायची आहे पाव चमचा आणि जाडसर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. वाटल्यानंतर एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसवर पाणी उकळायला ठेवले, त्याच्यावर चाळण ठेवलेली आहे. चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे आपल्याला कोफ्ते करून घ्यायचे आहेत. साईज छोटीच ठेवा, कारण शिजल्यानंतर परत मोठे होतात. आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला 10 ते 12 मिनटं शिजवून द्यायचं आहे. तर 10 ते 12 मिनटामध्ये आपले कोफ्ते तयार होतात. थंड करून घ्यायचे. आता कढई गरम करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता टाकायचा आहे आणि तो भाजून घ्यायचा आहे. लो फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे, जळवून द्यायचा नाही अजिबात. त्याच्यानंतर हिंग पण टाकायचं आहे आणि लगेच आपण वाटलेलं वाटण आहे ना कांदा टॅमॅटोचं, ते पण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता याच्यामध्ये आपण लगेच मसाले पण टाकून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. तर हळद पावडर, जिरा पावडर, धना पावडर, मी घरगुती मसाला वापरला आहे, त्याच्याऐवजी लाल मिरची पावडर वापरू शकता. किचन किंग मसाला पण तुम्ही इथे वापरू शकता. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे लसूण अद्रक कोथिंबीरचं वाटण आहे ना ते पण याच्यात टाकून घ्यायचं आहे कुटलेलं. थोडंसं पाण्याचा वापर करायचा आणि छानपैकी आता मिक्स करायचं आहे. आणि हा मसाला आहे ना आपल्याला आता चांगला भाजायचा आहे. जितका चांगला मसाला भाजाल तितकी भाजी टेस्टी बनणार आहे. आता मसाला पण भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मी जवळजवळ 2.5 ग्लास याच्यामध्ये पाणी टाकलं आहे. 2 माणसांसाठीच ही भाजी बनवलेली आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा चवीसाठी साखर टाकायची आहे आणि टेस्ट येणार आपल्या भाजीला. गरम मसाला टाकायचा आहे. जर तुम्ही किचन किंग मसाला वापरत असाल तर गरम मसाला टाकण्याची गरज नाही आहे. आता याला उकळी येऊन द्यायची आहे हलकीशी. उकळी आल्यानंतर जे आपण कोफ्ते बनवलेले ते पण याच्यात सोडून घ्यायचे आहेत. आणि एखादा कोफ्ता आपल्याला थोडासा हाताने मॅश करून टाकायचा आहे, म्हणजे घट्ट होईल ग्रेव्ही. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला 10 मिनटं ही भाजी शिजवून द्यायची आहे. आणि मस्त आपली हिरव्या मुगाची कोफ्ता करी तयार झाली. बिना तेलाची असली तरी पण चवीमध्ये काही फरक पडत नाही आहे. ज्यांना तेल अजिबात खायचं नाही आहे, डाईट करायचं असेल तर त्यांनी ही कोफ्ता करी करून बघा, खूप छान लागते. 2 घास नक्कीच जास्त जेवाल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.